नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत अठ्ठावीस ऑगस्ट, एकोणतीस ऑगस्ट आणि तीस ऑगस्ट रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. हा हवामानाचा जो अंदाज आहे तो तीन दिवस अगोदर दिल्यामुळे याच्यामध्ये काही अंशी बदल होण्याचीही शक्यता आहे. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर मान्सूनची अक्षरेषा जी आहे ती अक्षरेषा गुजरात, राजस्थान दक्षिण भाग, मध्य प्रदेशचा उत्तरेकडील भाग, तसेच उत्तर प्रदेशचा दक्षिण भाग आणि पश्चिम बंगाल या भागामध्ये सध्या विखुरलेली स्वरूपात पाहायला मिळतात. याचबरोबर जे डिप्रेशन तयार झालं तर ते डिप्रेशन येणाऱ्या चोवीस तासानंतर हळूहळू कमी होईल. मात्र त्या येणाऱ्या चोवीस तासापर्यंतही गुजरातचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये मती अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जे कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं ते आता अलाहाबाद आणि झारखंड या भागामध्ये सध्या स्थित असलेले पाहायला मिळेल. या तसेच येणाऱ्या चोवीस तासामध्ये एक नवीन कमी दाब क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये विकसित होण्याची शक्यता आहे. या कमी दाब क्षेत्राचा जो फोरकास्ट ट्रॅक असेल ते शक्यतो करून झारखंड या भागामध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे vidharbha असेल, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये त्याचा शक्यतो करून परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हलक्या ते मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस ऑगस्टचा आपण विचार जर केला तर खानदेशमधील नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग असेल, पेठ, नाशिक, इगतपुरी, सरगणा, कळवण, याचबरोबर दिंडोरी, निफाड, सिन्नर हा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. म्हणजे जो पूर्वेकडील भाग असेल मालेगाव, नांदगाव, सटाणा या सॉरी सटाणा आणि सिन्नर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर जळगावचा विचार केला जो जळगावचा मध्यवर्ती भाग आहे जामनेर, भुसावळ, एरंडोल, पारनेर, अमरावती या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उर्वरित भडगाव, चाळीसगाव, यावल, रावेर या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. तसेच धुळ्यामध्ये शिंदखेडा, शिरपूर हा जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याच काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण नंदुरबारचा पाहिला अक्कलकुवा, तळोदा, भडगाव हा उत्तरेकडील भाग असेल या तसेच नंदुरबार आणि खावा, नवापूर या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर vidharbha आणि Marathwada संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. मात्र एकोणतीस तारखेनंतर या विभागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला, पश्चिम महाराष्ट्रातील जो घाटमाथ्याचा भाग असेल घाटमाथ्यामध्ये मात्र हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर नगरचं जर पाहिलं तर अकोले, पारनेर या दोन्ही तालुक्यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे व उर्वरित संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये शक्यतो करून ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच पुण्याचा जर विचार केला शिरूर, दौंड, बारामती, इंदापूर, सासवड हा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ही ड्राय weather राहणार आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्याचा विचार केला तर घाटमाथा सोडून वाई, कोरेगाव, वडूज, पाटण, कराड या भागामध्ये ही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर याचबरोबर फलटण, दहिवडी आणि शिरवळ या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. तसेच सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूर, अक्कलकोट, याचबरोबर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. उर्वरित संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा जर विचार केला जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज या भागामध्ये ही ड्राय weather राहील. याचबरोबर शिराळा, वाळवा, इस्लामपूर तसेच पलूस या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता. जो सो शिराळचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. कोल्हापूरचा जर विचार केला, गगनबावडा बावडा आजरा चंदगड तसेच भुदरगड आजरा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये याच्यामध्ये हातकणंगले असेल, कागल, कोल्हापूर, शिरवळ या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोकणचा जर विचार जर केला तर कोकणात उत्तरेकडील पालघर, ठाणे, मुंबई शहर, उपनगर असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिक ठिकाणी आपल्याला स्पेल पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर रायगड संपूर्ण जिल्हा, रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण संपूर्ण जिल्हा या भागामध्येही हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजीचा आपण विचार जर केला, एकोणतीस ऑगस्ट रोजी विदर्भातील बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे व काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याच्यामध्ये जर बुलढाण्याचा विचार केला तर चिखली, याचबरोबर संग्रामपूर हा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. व संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला तर ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अकोला, अमरावती, याचबरोबर यवतमाळ, वर्धा, Nagpur, चंद्रपूर, गडचिरोली ब याचबरोबर गोंदिया या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कारण की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र तयार होणार आहे, त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे vidharbha याच मराठवाड्यामध्ये हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता, काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर मराठवाड्यातील जो उत्तरेकडील भाग असेल म्हणजे हिंगोली, नांदेड, याचबरोबर लातूरचा उत्तरेकडील भाग, उदगीर आणि अहमदपूर या भागामध्ये ही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. काही भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर असेल, जालना दक्षिण भाग, बीड संपूर्ण जिल्हा, परभणी दक्षिण भाग, लातूरचा दक्षिण भाग आणि उस्मान धारे सॉरी धाराशिवचा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण घाटमाथ्याच्या भागा भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर जो पूर्वेकडील भाग असेल, अहमदनगर असेल, याचबरोबर पुण्याचा पूर्वेकडील भाग, साताऱ्याचा पूर्व भाग, सोलापूरचा उत्तरेकडील भाग या संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचं जर पाहिलं तर अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या भागामध्ये हलक्या म काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, जवळ कवठेमहांकाळचा दक्षिण भाग असेल, मिरज, सांगली, कोल्हापूर सॉरी वाळवा, इस्लामपूर व खानापूरचा काही भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. सोलापूरचा विचार केला तर कोल्हापूरमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो, ते म्हणजे घाटमाथ्याचा भाग. याचबरोबर साताऱ्याचं जर पाहिलं तर महाबळेश्वर ते पाटण, कराड, वाई, मा याचबरोबर सातारा शहर असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकते. याचबरोबर शिरवळ, फलटण, दहिवडी, वडूज, कोरेगाव, वाईचा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता. पुणे जिल्ह्याचा विचार केला तर घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर जुन्नर, राजगुरुनगर, वडगाव, याचबरोबर पौड, भोर या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर कोकणाचा विचार केला तर पालघर, ठाणे, मुंबई शहर असेल, उपनगर असेल, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जो घाट जो समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस व जो पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. नाशिक आपण खानदेशचा विचार जर केला, खानदेशमधील जळगावचा दक्षिण भाग, नाशिकचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचं दिंडोरी, कळवण, स सटाणा, सरगणा, पेठ, इगतपुरी या भागामध्ये जो पश्चिम भाग असेल या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच ज धुळ्याचा विचार केला तर साक्री, शिंदखेडा, शिरपूर म्हणजे संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्येही ढगाळ वातावरण राहणार व एक ते दोन ठिकाणी लाईट rain पडण्याची शक्यता आहे. नंदुरबारचा विचार केला तर नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल, अक्कलकुवा असेल, याचबरोबर भडगाव या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण तीस ऑगस्ट रोजीचा विचार जर केला, तीस ऑगस्ट रोजीचा जो पश्चिम महाराष्ट्र असेल, याचबरोबर खानदेश असेल आणि मराठवाड्याचा जो पूर्वेकडील भाग सॉरी पश्चिमेकडील भाग असेल या संपूर्ण विभागामध्ये ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर मराठवाड्याचा जो परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर हा जो भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर विदर्भातील दक्षिण भाग असेल, चिखली, परतूर, याचबरोबर लोणार हा जो भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. तसेच अकोला संपूर्ण जिल्हा आणि वाशिमचा उत्तरेकडील भाग, याचबरोबर यवतमाळचा उत्तरेकडील भाग हा जो मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये ही ड्राय weather राहण्याची शक्यता आहे. झाला तर पाऊस एक ते दोन ठिकाणी लाईट स्पेन पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावती संपूर्ण उत्तरेकडील भाग असेल, वर्धा, Nagpur, भंडारा, गोंदिया या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच यवतमाळचा दक्षिण भाग असेल, उमरखेड, महागाव, पुसद, घाटंजी, पा पांढरकवडा, मारेगाव, वणी या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेकडील जो भाग असेल रावळे, कंबळ, कळंब, राळेगाव, यवतमाळ या भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर चंद्रपूर संपूर्ण जिल्हा, अंक आणि गडचिरोली संपूर्ण जिल्हा या भागामध्ये मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं तीन दिवसाचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.